नमस्कार. सेक्युलर किडा चावला की काय होतं? होय, सेक्युलर किडा. हा किडा इतका जबरदस्त दंश करतो ना की याचा कुठलाच तोड सुद्धा आपल्याला मिळत नाही. हा सेक्युलरिझमचा किडा कुठे शेतामध्ये चावत नाही, कुठे घरामध्ये चावत नाही, हा आपल्या समाजात वावरताना चावत असतो आणि याचा असर थेट मेंदूवर व्हायला लागतो आणि मेंदूवर झाला की मेंदू लोकांच्या अंकित जाऊन काम करायला लागतो. म्हणजे जगभरातली, देशातली, Mumbai ची, दिल्लीची, अयोध्येची, मथुरेची, काशीची अनेक उदाहरणं लोक सांगत असतील. मी तुम्हाला तुमच्या आजूबाजूचं उदाहरण सांगणार देऊन सांगणार आहे की सेक्युलरिझमचा किडा चावला की काय होतं. जरा नीट ऐका, या व्हिडिओमध्ये काही गोष्टी बघायच्या पण तुम्हाला आहेत. म्हणजे बीड जिल्हा सध्या गाजलेला जिल्हा, जिथे आका बोका खोका असले कोण कोण माणसं काम करायला तत्पर असतात. या बीड जिल्ह्यातलं गेवराई नावाचं गाव, हे गेवराई गाव गोदावरीच्या काठावर आहे. या गोदावरीच्या काठावर असलेल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची मंदिरं आणि अत्यंत प्राचीन मंदिर आहेत, ज्यात मग राक्षस भुवनचं एक पीठ असलेलं शनीचं मंदिर आहे, पुढे पांचाळेश्वर मंदिर आहे आणि याच गोदावरीच्या तीरावर महाराष्ट्रातली अनेक प्राचीन प्रसिद्ध मंदिर आहेत. म्हणजे अगदी माजलगाव तालुक्यात गेवराई पुढे गेल्यावर याच च्या आसपासच्या परिसरामध्ये एक सुंदर भगवान विष्णूचं मंदिर सुद्धा आहे. या सगळ्या मंदिरांच्या परंपरेमध्ये गोदावरीच्या तीरावर, दोन्ही दोन्ही तीरावर, दक्षिण उत्तर तीरावर वाढलेल्या देवस्थानांच्या मध्ये एक अत्यंत जुनं मंदिर आहे पाचेगाव गावामध्ये कानिफनाथाचं. नवनाथाच्या परंपरेतील कानिफनाथांचं हे मंदिर असंख्य हिंदूंचं श्रद्धास्थळ आहे आणि या मंदिराची ट्रस्ट करावी असं काही लोकांना वाटलं. ट्रस्ट नसेल आधी जे काय मंदिराचे नियमित पुजारी, हा पुजारी ब्राह्मण बिह्मण नव्हते, म्हणजे मला पुळका आलाय आणि मी ब्राह्मण पुजाऱ्याची बाजू घेऊ लागलोय, अरे बघ रे बामणा, तुला बामणाची बाजू कशी घ्यावी वाटली, असलं काही समजू नका. म्हणजे मला इथे आता सेक्युलरिझमचा किडा चावलेला आहे, सर्वधर्म समभावाचा किडा चावलेला आहे, तसलं काही अजिबात समजू नका. झालंय असं की त्या गावामध्ये पुजाऱ्यांच्या सह असलेल्या त्या मंदिरामध्ये ट्रस्ट स्थापन करावी असं काही ग्रामस्थांना वाटलं. आता तुम्हाला गेवराईचं एक अजून एक वैशिष्ट्य सांगतो. गेवराई हे गाव पलीकडच्या, म्हणजे गेवराई हे गाव दक्षिण तीरावरचं आहे आणि उत्तर तीरावर जे काही गरजवंतांचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या प्रभावात असलेला गेवराईचा हा गोदापट्टा, ज्याला गोदावरी गंगथडीचा प्रदेश म्हणतात, तो तो हा सगळा प्रदेश.
त्याच्यामुळं सगळ्या जाती धर्माला आपण न्याय मिळवून देणार, देणारच, बघतोच, मग हानला चिन्ना टन्ना या सगळ्या भाषा तिथे वापरल्या जातात. या अशा लोकांच्याकडून एक भूमिका आली की ट्रस्ट स्थापन करायचं आहे, कारण वक्फ बोर्डामध्ये गैरमुस्लिमांना घेतलं जात आहे, मग गावातल्या ट्रस्टमध्ये मुसलमान का नको असा प्रश्न आला. आणि मग ह्या सर्व धर्म समभावाचा किडा चावलेल्या लोकांनी काही भिन्न धर्मीयांना, म्हणजे त्याचं कशात रूपांतर झालंय हे करण्यासाठी तुम्हाला भिन्न धर्मीयांना हा शब्द सध्या मी वापरतो, एक दोन भिन्न धर्मीयांना त्या ट्रस्टमध्ये घेतल्या गेलं. आणि जसंच घेतल्या गेलं, सेक्युलरिझमचा किडा चावल्याबरोबर जसंच घेतल्या गेलं तसंच त्या लोकांनी कानिफनाथ हे मंदिर वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीमध्ये आहे असं सांगायला सुरुवात केली. आता पाडवा जवळ आलेला, पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रमजान ईद, दोन्ही दोन्ही धर्मीयांचे पवित्र सण, आणि या दिवशी खऱ्या खेळाला सुरुवात झाली. मग बातम्या येऊ लागल्या की मंदिराला मूर्त्या हटवल्या, भगवे झेंडे हटवले, त्रिशूळ हटवलं, सगळं हटवलं आणि त्या मंदिरावर ताबा घेतला. त्या दिवशी त्या मंदिरामधली सगळी धार्मिक प्रतीकं हटवून, अजून मूर्ती हटवली असं मी म्हणणार नाही, सगळी प्रतीकं हटवून तिथे नमाज अदा केला गेला. तिथल्या गोंधळाची काही दृश्य मी तुम्हाला दाखवतो, तुटक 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 आहेत, जशी मिळाली तशी दाखवतो बघा. पाहिलं म्हणजे अख्खं मंदिर त्याचं रूपांतर मशिदीत केलं गेलं, दर्ग्यामध्ये केलं गेलं, व्हॉटेवर जे काही केलं असेल त्याच्यात केलं गेलं. मग गोंधळाला सुरुवात झाली, ही जागा आमचीच, तिथे नमाज पडल्या गेला, झेंडे लावल्या गेले, सगळं झालं. मग जाग आली हिंदू जनमानसाला, त्यांना वाटू लागलं की अरे ही तर गडबड झाली, आपलं मंदिर जाण्याची शक्यता आहे. मग याच्या तक्रारी झाल्या. सरकार असलं की काय फायदा होतो याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतोय. मग पोलीस फौजफाटा सगळं आलं, सांगण्यात आलं की बाबांनो आपण कसं गुन्ह्या गोविंदाने राहूया, सगळं नीट राहूया, हे सगळं समजावून सांगण्यात आलं. आणि या मंदिरामध्ये पुन्हा एकदा झेंडे काढण्यात आले, लोकांची समजूत घालण्यात आली. काय झालं बघूया.
चलो बाद में ओके, अभी आज का तो ये करो, बाद में मीटिंग है.
काय झालं भाऊ?
मीटिंग.
अरे भैया भैया लय मोठं जण होते गावात, तुम्ही लवकर आले.
नाही सर, माझं डॉक्युमेंट ओरिजिनल माझ्यावर होतं.
हा,
हायकोर्टाची रिट पिटिशन मी टाकली.
नाही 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 काहीच अडचण नाही. तुमचं काय म्हणणं आहे, आपण घेणार आहे त्याचं सगळं.
बस.
काहीच अडचण नाही, तुम्ही या, काही अडचण नाही.
एका दिशा असल्यामुळं आम्ही सगळे गोविंद गोविंदाने नांदू अशी गवाही देतो.
बघितलं? या सगळ्या प्रकारानंतर मग तिथे आरती सुद्धा करण्यात आली. ती आरतीही मी तुम्हाला दाखवतो.
लोड घालिता टिपका अंबारी, छत्र चामरे चौरी गाळती होऊन हर्ष भरी. जय जय कानिफनाथ भगवंत मुरली, पतित पावन ओवाळू तुझ सद्भावे आरती. झाले निशान पूर्ती वाजे वाजंत्री.
पाहिलं? प्रशासनाच्या सहकार्याने हे सगळं घडवलं गेलं. पण या सगळ्या मुद्द्यावर म्हणजे आज तरी याच्यावर कुठलं अतिक्रमण नाही आहे, उद्या होऊ शकेल का नाही माहित नाही. वक्फच्या वक्फच्या प्रॉपर्टीचा हा भाग म्हणून सांगण्यात आलेला आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे मित्र, सेक्युलर किडा चावला की कसं काही माणसं घुसवण्याचे आणि हे हे मंदिर नव्हतं असं म्हणण्याचे उद्योग सुरू होतात आपण बघतो. नाहीतरी देशामध्ये कोणत्याही मंदिराला हे आमचंच असं म्हणण्याची पद्धत सुरू झालेली आहे. कानडा विठ्ठलूला लोकांनी सोडलं नाही. तिरुपतीच्या मंदिरात लोकांनी तऱ्हेतऱ्हेचे वाद उपस्थित केले, कारण सोपं आहे, हिंदूंना ठोकता येतं, हिंदूंना मारता येतं, हिंदूंची मारता येतं आणि तो गप्प असतो, सोपा आहे. हिंदूंच्या मंदिराला मशीद आणि दर्गा घोषित करता येतं किंवा संपवून त्याला आपल्या ताब्यात सुद्धा घेता येतं. ते मंदिर अमक्याचं नव्हतं, अमक्याचं होतं असे बिनबुडाचे तर्कावरचे आरोप करता येतात. आणि याच आरोपांच्यामुळं हिंदू आजवर मार खात आलाय. मला एवढंच सांगायचं आहे की आता हे होणं शक्य नाही. सरकार आलंय म्हणून बोलत नाहीये, त्याचा माज अजिबात नाहीये, कारण हिंदू जागा झालाय म्हणून हे बोलायचं आहे. नमस्कार.